नमस्कार शेतकरी मायबाप हो, मी विराट Vijay Dhore, राहणार मुंडगाव, तालुका अकोट, जिल्हा अकोला. सध्या महाराष्ट्रात सरकारने दिलेल्या शेतकरी कर्जमाफीच्या तारखेवरून घमासान सुरू आहे. आधी देवेंद्रजींच्या काळात तत्वता, निकष, सरसकट या शब्दांमुळे आमची कर्जमाफी झालीच नाही. त्यानंतर उद्धवजींच्या काळातही आमची कर्जमाफी झाली नाही, कारण आमचे कर्ज हे 2 लाखावरून जास्त होते. यावर्षी तर आम्हाला एकरी 1.5 क्विंटल सोयाबीन झाले व त्याचा भाव फक्त 3500 रुपये. त्यामुळे शेतकऱ्यांच्या कर्जात आणखीनही भर पडली. त्यानंतर महाराष्ट्र शासनाने म्हटले की योग्य वेळ आल्यावर तुमची कर्जमाफी करू, पण तेवढ्यातच कित्येक शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. गेल्या वर्षी 5 ते 6 हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. मग ती योग्य वेळ कधी येणार होती? ज्यावेळेस सरकार आमचा सातबारा कोरा करणार होती. त्यानंतर सरकारने इलेक्शनच्या वेळेस अनेक आश्वासनं दिली, पण एकही पूर्ण केलं नाही. नंतर बच्चूभाऊंनी शेतकऱ्यांना सोबत घेऊन आंदोलन केले व 30 जून 2026 ही कर्जमाफीची तारीख घेतली. पण त्यातही काही नेते व मान्यवरांचे म्हणणे आहे की शेतकऱ्यांची फसवणूक करण्यात आली आहे. त्यांना मी आदराची विनंती करतो की जर शेतकऱ्यांची खरंच फसवणूक झाली असेल तर आपण आंदोलन व उपोषण करून 30 जूनच्या आधीची तारीख आम्हाला द्यावी, शेतकरी कर्जमाफीची 30 जूनच्या आधी तारीख द्यावी. त्यामुळे आमच्या शेतकऱ्यांची आत्महत्या थांबीन व शेतकऱ्यांना सुखाचे दिवस येतील. जय महाराष्ट्र.